कवितेची आज दापोलीकरांना आठवण झाली. निमित्त होते लायन्स क्लब आयोजित शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचे चिमुकल्यांसाठी प्रशिक्षण. सतत मोबाईलमध्ये रमणाऱ्या चिमुकल्या हातांनी आज चक्क शाडूच्या मातीच्या गणेश मूर्ती साकारल्या. निमित्त होते दापोली लायन्स क्लब आयोजित लहान मुलांसाठी शाडूच्या मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण. दापोली लायन्स क्लबच्या माध्यमातून दापोली शहरातील राधाकृष्ण मंदिरामध्ये आज 1 सप्टेंबर रोजी शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचे खास मुलांसाठी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यावेळी दापोली तालुक्यातील असोड येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार विजय रसाळ यांनी दापोलीतील लहानग्यांना शाडूच्या मूर्ती कशा बनवायच्या याचे खास प्रशिक्षण दिले आहे. मुलांनी देखील त्यांनी दिलेले प्रशिक्षण आत्मसात करून हुबेहूब गणपतीच्या मूर्ती साकारल्या आहेत.
जो उपक्रम घेतलेला लायन्स क्लबनी, त्यामध्ये मुलांची संख्या खूप जवळजवळ एक 50 ते 60 मुलांची संख्या आहे. चांगला प्रतिसाद मिळालेला आहे लायन्स क्लबला. त्याच पद्धतीने ही जी माती आहे ही पर्यावरणपूरक शाडू माती आहे. त्या मातीमध्ये गणपती कसा बनवायचा ह्या पद्धतीतलं शिक्षण त्या 1-1.5 ते तास हा कार्यक्रम चालू आहे आमचा. आणि त्या मुलांनी चांगल्या पद्धतीने आपापल्या हाताने साकारलेल्या आहेत मूर्त्या. आणि प्रत्येकाचे फॉर्म बघितला तर त्यांच्या माइंडप्रमाणे ते ते फॉर्म हे वेगळे वेगळे आहेत.
नमस्कार, मी लायन अतुल मेहता, अध्यक्ष, लायन्स क्लब ऑफ दापोली. आम्ही आज 1 सप्टेंबर रोजी लायन्स क्लबची ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे. शाडूच्या मातीपासून गणपती बनवण्याची ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे. इथल्या शाळेतल्या मुलांना आमंत्रित करून आम्ही हा कार्यक्रम राधाकृष्ण मंदिरमध्ये घेतला आहे, जेणेकरून ह्या मुलांना शाडूच्या मातीपासून गणपती बनवणे, पर्यावरणाची जी ऱ्हास होते त्याच्यापासून त्यांना लिप्त करणे आणि भविष्यात त्यांना शाडूच्या मातीपासून गणपती पुढे अस्तित्वात आणणे याच्यासाठी आम्ही हा
यामध्ये Saroj Mehta international school, Santoshbhai Mehta English medium school, Gyandeep Vidyamandir, Ramraje international school, Maratha Mandir school, R R Vaidya English medium school, AG high school या शाळेतील चिमुकले विद्यार्थी सहभागी झाले होते. या उपक्रमाचे आयोजन दापोली लायन्स क्लबचे अध्यक्ष अतुल मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी बोलताना लायन्स क्लबचे अध्यक्ष यांनी POP Ganesh मूर्तीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो, तो थांबवण्याकरिता लहान मुलांना आतापासून शाडूच्या मूर्तीचे महत्त्व पटवून देण्याकरिता या उपक्रमाचे आयोजन केले असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. यावेळी लायन्स क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते.